सरकारचा मोठा निर्णय, शिधापत्रिकाधारकांना मिळणार वर्षातून नऊ हजार रुपये. तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्यापूर्वी चॅनेलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकारने अलीकडेच शिधापत्रिकाधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे. या नवीन योजनेमुळे राज्यातील लाखो गरीब कुटुंबाच्या जीवनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सरकारने जाहीर केलेल्या या नवीन योजनेनुसार यापुढे शिधापत्रिकाधारकांना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. ही योजना राज्यातील चाळीस लाख शिधापत्रिकाधारक कुटुंबांना लाभदायक ठरणार आहे. तर पूर्वीच्या व्यवस्थेत शिधापत्रिकाधारकांना स्वस्त धान्य दुकानांमधून कमी किमतीत तांदूळ, गहू, डाळी आणि इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करत येत होत्या. मात्र या पद्धतीत अनेक समस्या होत्या. स्वस्त धान्य दुकानांमध्ये अव्यवस्था, दुकानदारांची अनैतिक वर्तणूक, धान्याचा तुटवडा अशा अनेक अडचणींमुळे गरीब नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. अनेकदा गरीब लोकांना स्वस्त धान्य मिळवण्यासाठी लांब रांगा लावाव्या लागत होत्या. त्यामुळे त्यांचा वेळ आणि श्रम वाया जात होता. तर या सर्व समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने एक धाडसी निर्णय घेतलेला आहे. नवीन योजनेनुसार शिधापत्रिकाधारकांना वर्षभरात एकूण नऊ हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. यामुळे गरीब कुटुंबांना त्यांच्या गरजेनुसार हा पैसा खर्च करण्याचे स्वातंत्र्य मिळणार आहे. ते आता केवळ अन्नधान्यावरच खर्च करण्यास बाधित राहणार नाहीत, तर त्यांच्या इतर महत्त्वाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी देखील या पैशाचा वापर करू शकतील. या नवीन योजनेमागील सरकारचा मुख्य उद्देश गरीब कुटुंबांना अधिक आर्थिक स्वातंत्र्य देणे हा आहे. यामुळे त्यांना त्यांच्या गरजा आणि प्राधान्यक्रमानुसार खर्च करण्याची संधी मिळेल. उदाहरणार्थ, एखादे कुटुंब त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर अधिक खर्च करू इच्छित असेल तर त्यांना तसे करण्याची मुभा असेल. तर दुसरे कुटुंब आरोग्यावर अधिक खर्च करू इच्छित असेल तर त्यांनाही तशी संधी मिळेल. याशिवाय ही योजना गरीब कुटुंबांना बचत करण्यास देखील प्रोत्साहित करेल, जे त्यांच्या दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचे स्वागत करताना सांगितले की यामुळे गरीब कुटुंबाचा खर्च कमी होईल. त्यांना पैसे थेट मिळत असल्याने ते इतर गोष्टीसह स्वस्त धान्यावर खर्च करू शकतात.
या योजनेमुळे गरीब कुटुंबांना अधिक सन्मान मिळेल आणि त्यांच्याकडे अधिक पर्याय असतील. मुख्यमंत्र्यांच्या या विधानावरून सरकारचा या योजनेमागील दृष्टिकोन स्पष्ट होतो. सरकार गरीब कुटुंबांना केवळ आर्थिक मदत देण्यापुरते मर्यादित न राहता त्यांना सामाजिक सन्मान आणि आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे.